मी ना रात्री जाऊन 10 नारळ आणलं होतं. 10 नारळमधलं 4 नारळ चांगलं निघलेत आणि 6 नारळ असं निघलेत, हो का. आणि ती घेताना नारळ ती बाबा म्हणला बदलून बिदलून काय देणार नाही मी. आता काय करायचं ह्या नारळाचं, ही बघा 20 रुपयाला एक नारळ. आणि म्हणलं चांगला पाहिजे असेल तर 30-35 रुपयाला भेटल. हे बाद नारळ भेटल्या दिले तर निघले तर म्हणलं बघून घ्या, त्याची काय चुकी नाही, बघून घ्या म्हणला होता. हो का, हो का, हे नारळ 10 नारळ सोलल्यात आता नवऱ्यानं माझ्या. नवरा मला मरणाचा खवळायला, दिसत नाही काय तुला, डोळं फुटलं होतं काय तुझं, बघून आणाय काय झालतं तुला. काय करायचं आता, वरनं चांगलं निघलं, आतनं बाद निघलं, त्याचं माझ्यात काय चूक, माझी काय चुकी. 4 नारळ चांगलं निघलं तर हे 6 नारळ बाद सोलल्यात आता. आणि आता म्हणलं गणपती येतात आज, म्हणून सकाळचं सोलाय घेतलं आणि मोदक करायचं म्हणलं. पोरं सगळी म्हणाल्यात मम्मी मोदक. मी आता मोदक करायचं म्हणून होत्याला म्हणून 1-2 जास्तच आणला होता. एक 3 नारळाचं मोदक करू म्हणलं, पण 4च निघलं बघा नशिबाने चांगलं. काय करायचं बाई, असं दिसाव माल पसाव धंदा झाला बघा. नकटीच्या लग्नाला 10 इग्न असं म्हणतात ना, ते बरोबर झालं आज. मला आवरून जायचंय खाली, गणपती आणाय जायचंय. म्हणजे इथं गल्लीतल्या बायका सगळ्या जात्यात, मग मला बी जाया पाहिजे ना. मला काम आहे भरपूर, काय आवरलेलं नाही. आणि तरी आता हे कापून धुवून मिक्सरला बारीक करून घेते, जराशी तुपात भाजून घेते. बघू किती होत्यात 4 नारळ. बारकं बारकं आहे असं बोरा ह्यावर आलं बारकुलं नारळ. आणि घेतानाच ती बाबा म्हणला बाद बीद निघलं तर मी काय बदलून देणार नाही आणि 20 रुपयाला नारळ घ्यायलाय तुम्ही, असा बी म्हणला होता. म्हणून आता काय त्याला बोलता येत नाही त्याला काय, त्या बाबाला जाऊन आता आपली चुकी म्हणून गप बसायचं.
आता आपलं मी नारळ सोलल्यापासून ती कापल्यापासून सगळी इथं काय आहे ती हे दाखवते तुम्हाला मोदक कसं करते मी. दरवर्षी करते, माझ्या आईनं केलेलं बघितलेलं तसंच. स्वतःच्या हातनं चुकी झाल्यावर काहीही होत नाही आणि दुसऱ्याच्या हातनं झाल्यावर मी आता पोरांनी नारळ जर हे आणलं असतं किंवा नवऱ्यानं तर मी लई खवळले असते. मग आता माझी चुकी म्हणून मी गप बसले. अवघड झालं.